एक अभिमानास्पद बातमी जी नाशिकच्या क्रीडा आणि फिटनेस क्षेत्रात नवा अध्याय घडवत आहे. सिलिगुरी, पश्चिम बंगाल येथे 1 जानेवारी 2024 रोजी झालेल्या नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नाशिकचे भारत दत्तात्रय खताळे यांनी प्रचंड यश संपादन केले आहे. त्यांनी या स्पर्धेत पहिला आणि दुसरा क्रमांक पटकावून नाशिकचे नाव राष्ट्रीय स्तरावर झळकवले आहे. यांच्या या यशानिमित्त नाशिक रोड येथील प्रो हेल्थ फिटनेस जिमच्या पहिल्या वर्धापन दिन सोहळ्यात त्यांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे भारत प्रो शो 2024 मधील मिस्टर इंडिया म्हणून निवड झालेले मिस्टर मनोज पाटील आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला. खताळे यांना त्यांचे प्रशिक्षक सुबोध जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली प्रो हेल्थ फिटनेस जिममध्ये उत्कृष्ट प्रशिक्षण मिळाले. त्यांच्या मेहनतीने आणि सातत्याने हे यश साध्य केले आहे. यांच्या यशाने नाशिकच्या युवकांना प्रेरणा मिळाली आहे. हा सत्कार सोहळा केवळ त्यांच्यासाठी नव्हे, तर नाशिकच्या क्रीडा क्षेत्रासाठीही एक अभिमानास्पद क्षण ठरला आहे. अशा कर्तृत्ववान खेळाडूंच्या यशाने नाशिकचा सन्मान वाढतो आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळते. भारत खताळे यांना पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.